नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत किशोरी सभा. तर या महिन्यातील आपला किशोरी सभेचा विषय काय असणार आहे? तर प्रत्येक महिन्याला आपण वेगवेगळा विषय घेऊन किशोरी सभा घेत असतो. मासिक पाळीतील स्वच्छता, आहाराबद्दल समुपदेशन. तर या महिन्यातला विषय आहे सिकल सेल. तर सिकल सेल घेण्याचे कारण हे आहे की 11 ते 17 डिसेंबर हा जो सप्ताह आहे सिकल सेल सप्ताह म्हणून साजरा केला जातो. तर त्याच्यामुळे हे सिकल सेलबद्दल किशोरी सभेमध्ये माहिती देण्यात आली की सिकल सेल कसा होतो, त्याची लक्षणे काय आहे, तपासणी कोणती आहे, त्याचे उपचार काय आहे. आणि आज किशोरी सभा घेऊन सर्व किशोरी मुलींना बोलावून त्यांचे HB तपासणी करण्यात आली, हिमोग्लोबिन तपासले आणि त्यांना समुपदेशन केले आहाराबद्दल आणि या आजाराबद्दल खूप काही माहिती सांगितली. तर आता आपण प्रोसिडिंग बघू.
तर प्रोसिडिंगमध्ये सर्वात आधी किशोरी सभा म्हणून वर लिहून घ्यायचे, त्याच्यानंतर महिना टाकायचा, तारीख टाकायची, ज्या तारखेला आपण सभा घेत आहे ते तारीख टाकायचे, आपल्या गावाचे नाव टाकायचे, आपण सभा कुठे घेत आहे ते टाकायचं. जसं मी लिहिलं आहे की आज दिनांक 7/12/2024 रोजी अंगणवाडी खरबी मांडवगड येथे किशोरी सभा घेण्यात आली. सभेमध्ये खालील विषयावर समुपदेशन करण्यात आले. ज्या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे, समुपदेशन करायचं आहे, सल्ला द्यायचा आहे, तो विषय टाकायचा. तर विषय आहे सिकल सेल. तर सिकल सेल हा आजार इतका गंभीर आहे की तो जर आजार असेल आणि तो पीडित असेल व्यक्ती, तर त्या पीडित व्यक्तीचे जे मुलं आहे ते सुद्धा पीडित किंवा वाहकच होतात. म्हणजे हा अनुवांशिक आजार आहे. जर आईवडिलांना असेल तर त्यांच्या मुलांना हा आजार होतो. दोघेही वाहक असतील तर हा आजार होतो. एक वाहक किंवा एक पीडित असेल तरी हा आजार होतो आणि दोघंही वाहक असेल तरी हा आजार होतो. तर हा आजार इतका भयानक आहे की म्हणजे या आजारामध्ये जे आपल्या सामान्य रक्तपेशी असतात त्यांचे आयुष्य असते 120 किंवा 110 दिवस, पण या सिकल सेलमध्ये त्या रक्तपेशीचं आयुष्य 15 ते 20 दिवस असते आणि त्यामुळे त्या रुग्णाला वारंवार रक्त द्यावं लागते. म्हणजे त्याच्या शरीरामध्ये जे रक्त तयार होते त्याच्या पेशी जिवंत राहत नाही आणि त्याला जे त्रास होतो भयानक, ते जे सांधे दुखतात त्याचे, तो त्रास वेगळा. तर असा हा आजार आहे. तर त्याच्यामुळे ज्या किशोरी मुली आहेत त्यांनाही माहिती द्यावी लागते की जेव्हा असे जर विवाह झाले तर पीडित पीडितचा आणि वाहक पीडितचा जर त्यांचे जे अपत्य आहे ते सुद्धा वाहक किंवा पीडित होऊ शकते. तर हा जो आजार आहे तो सामान्यतः रक्तपेशी, लाल रक्तपेशीचा वाटोळ्या आकाराच्या असतात. तर हा ज्या रक्तपेशी आहे तर आपल्या नॉर्मल ज्या पेशी असतात, सामान्य पेशी असतात, त्या गोल आकाराच्या असतात. म्हणजे आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यातून त्या सरळ वाहून जातात. पण या ज्या सिकल सेलच्या रक्तपेशी असतात त्या सिकल आकाराच्या होतात आणि त्याच्यामुळे त्या वाहून जाण्यामध्ये, ज्या रक्तपेशीतून रक्तवाहिन्यामधून वाहून जाण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. आणि ज्या ठिकाणी हा एका ठिकाणी जमा होता त्या ठिकाणी अशी भयंकर वेदना होती. तर या आजाराचे हे जे काही लक्षणं आहेत ते आपण बघूया. तर अशक्तपणा, सांधेदुखी, सांधे सुजणे, शरीर पिवळसर होणे, असह्य वेदना, लहान बालकांना वारंवार जंतुसंसर्ग होणे इत्यादी. तर हा जो आजार आहे याचे लक्षणं काय आहे? तर त्या पेशंटला खूप अशक्तपणा वाटते, त्याचे सांधे दुखतात, सुजतात, शरीर पिवळसर होते, असह्य वेदना होतात. म्हणजे जे हाताचे जे सांधे आहे, पायाचे, हाताचे बोटं, शरीर पूर्ण वेदना होते. म्हणजे त्या रुग्णाला एक जरी दिवस औषध मिळाले नाही तर त्याला खूप असा त्रास होतो, असह्य वेदना होतात. आणि बालकांना वारंवार जंतुसंसर्ग होणे म्हणजे ज्या बालकांना हा आजार झालेला आहे तर त्यांच्या शरीरामध्ये रक्त तयार होत नाही. म्हणजे जे पेशी आपल्या 120 दिवस जिवंत असतात ते त्याच्या शरीरात नसतात आणि त्याच्यामुळे त्याला वारंवार जंतुसंसर्ग होतो. तर हा आजाराची तपासणी आपण आधी 1 वर्षापासून 30 वर्षापर्यंत करत होतो, पण आता या आजाराची तपासणी 1 वर्षापासून तर समोर जेवढे पण वर्ष 80-90 वर्षाचे लोक असेल त्यांचीसुद्धा आपण आता तपासणी करून घेत आहेत. तर ही तपासणी कशी करायची? तर बोटातून एक थेंब रक्त घेऊन सोल्युबिलिटी चाचणी केली जाते आणि ही सोल्युबिलिटी चाचणी जर पॉझिटिव्ह आली तर आपण हिमोग्लोबिन इलेक्ट्रोफोरेसिस चाचणीसाठी लॅबमध्ये आपण पाठवतो. तर अशा प्रकारे जर चाचणी आपली जर पॉझिटिव्ह आली, तिथे आपण जेव्हा हे तपासणी करत असतो तर त्याच्यानंतर मग आपण ते तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवतो. आणि तो जर पेशंट जर पीडित किंवा वाहक निघाला तर मग त्याला त्याच्यानुसार जो लाभ आहे, जर पीडित असेल तर त्याला रक्ताची सोय, त्याला मोफत प्रवास आणि त्याला परत जे महिन्याचा जो लाभ मिळतो, पगार मिळतो, ह्या सर्व सोयीसुविधा त्याला मिळतात. आणि त्याच्यानंतर आहे की उपचार काय आहे? तर उपचार याच्यासाठी जे सिकल सेल रुग्ण आहे त्यांच्यासाठी फॉलिक ॲसिडच्या ज्या गोळ्या आहेत त्या सर्व सरकारी दवाखान्यामध्ये मोफत मिळतात. रुग्णांना जे वेदनाशामक औषध आहेत, म्हणजे ज्यांना खूप वेदना होतात ते सुद्धा औषधे, अँटीबायोटिक सर्व औषधे त्यांना मोफत मिळतात. आणि ज्या रुग्णांना वारंवार रक्त लावावं लागतं, जे पीडित आहे, तर त्यांनासुद्धा मोफत रक्त सर्व जिल्हा रुग्णालय जे आहेत सरकारी, त्यामध्ये त्यांना ते मोफत मिळतात. तर ही सगळी सोय सिकल सेल व्यक्तीसाठी केलेली आहे शासनाने. तर आपल्या गावात असे काही रुग्ण असले सिकल सेलचे वाहक किंवा पीडित, तर आपण त्यांची खूप काळजी घेतो. त्यांना दरमहा भेटी देणे, त्यांना समुपदेशन करणे आणि अजून काही आपण त्यांची मदत करू शकतो का, जसे का पीडित जर असेल तर त्यांना आपण रक्ताची जी सुविधा आहे ती उपलब्ध करण्यासाठी मदत करतो. तर असा हा आजार जो आहे, तर हा आजार अनुवांशिक आहे. त्याच्यामुळे जे लग्नाच्या वेळी मुलामुलींची चाचणी करणं अतिशय आवश्यक आहे की समोरचे जे जोडीदार आहे ते पीडित किंवा वाहक असू नये आणि त्यांचे जे अपत्य आहे ते पीडित किंवा वाहक निघू नये. तर अशा या आजाराबद्दल आज किशोरी मुलींना माहिती देण्यात आली आणि त्यांना सांगण्यात आलं की हा किती गंभीर आजार आहे. तर अशा प्रकारे आज किशोरी मुलींची सभा घेतली, त्यांचं हिमोग्लोबिन तपासणी केली आणि त्यांना आहाराबद्दल समुपदेशन केलं आणि त्यांना सांगितलं की ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे, ज्यांचे हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी आहारामध्ये काय काय घेतलं पाहिजे, जसे की मोड आलेले कडधान्य, बीट, गाजर, गूळ, शेंगदाणे आणि जे नॉनव्हेज खात असतील त्यांनी मांस मटण खावे, याच्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास लवकर मदत होते. आणि त्याचप्रकारे त्यांना जे आम्ही दर महिन्याला फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देतो त्या पण त्यांनी नियमित घेतल्या पाहिजे, तरच त्यांचे HB वाढण्यासाठी मदत होईल. तर अशा प्रकारे आजची सभा सिकल सेलबद्दल माहिती सांगून आपल्याला हा सप्ताह 11 ते 17 डिसेंबर राबवायचा आहे. त्याच्यामुळे सिकल सेलची माहिती सांगितली आणि किशोरी मुलींचे HB तपासले, त्यांना सिकल सेलबद्दल माहिती दिली. तर असा हा आजचा कार्यक्रम घेण्यात आला, किशोरी सभा. आणि हे अशा प्रकारे प्रोसेडिंग लिहिण्यात आले आणि त्याच्यानंतर इकडे सर्व उपस्थित मुलींचे नावं लिहून घेतले आणि त्यांच्या सह्या घेतल्या आणि ज्यांचे ज्यांचे HB तपासले त्यांचे HB पण पूर्ण लिहून घेतले की कोणाला किती HB आहे. म्हणजे आपण जे पुढील त्यांची तपासणी करू तेव्हा आपल्या लक्षात येईल की त्यांचं HB किती वाढलं. तर अशा प्रकारे हे आजची सभा संपन्न झाली. आपला व्हिडिओ आज इथे समाप्त करूया. परत भेटू अशाच अजून नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.